नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मेरा ration two point zero ration card e K Y C status असं पहा मोबाईलवर. Ration card e K Y C नसेल तर हे काम करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ई के वाय सी कशी करायची राशन कार्डची आणि <clears throat> स्टेटस कसं पाहायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, मोबाईल स्क्रीनवर
मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर या ठिकाणी प्ले स्टोअरला जायचं आहे आणि या ठिकाणी मेरा राशन असं सर्च करायचं आहे. मेरा राशन टू पॉईंट झिरो या ठिकाणी हे ॲप दिसेल तुम्हाला. या ठिकाणी हे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाला आहे ॲप आणि ओपन करूयात आपण. परमिशन द्यायची आहे, अलो करायचं आहे. या ठिकाणी भाषा सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपण मराठी भाषा सिलेक्ट करूया आणि पुढे या बटनवर क्लिक करूया. सुरू करूया त्या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी युजर या ठिकाणी असं क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. चला तर मग आपण आधार नंबर टाकून घेऊयात. आधार नंबर टाकल्यानंतर हे कॅप्चर जशास तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. Log in with O T P या बटनवर क्लिक करायचं आहे. कॅप्चर टाकल्यानंतर log in with O T P या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी O T P send successfully या ठिकाणी असा मेसेज येईल. या ठिकाणी ओके करायचं आहे.
बहात्तर एकाहत्तर बत्तीस.
व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय सक्सेसफुली या ठिकाणी ओके करायचं आहे. या ठिकाणी स्किप या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला असं पूर्ण स्टेटस दिसून जाईल तुमचं. तर या ठिकाणी आपल्याला आपलं राशन कार्डची के वाय सी झालेली का नाही हे पाहायचं आहे. तर या ठिकाणी मॅनेज फॅमिली डिटेल्स या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला Aadhaar K Y C not verified या ठिकाणी दिसते. तर तुमचे ज्या ठिकाणी Aadhaar K Y C not verify अशी जर कुटुंबातील सदस्यांची Aadhaar K Y C not verify जर दिसत असेल तर तुम्हाला तुमच्या राशन दुकानदाराकडे थंब लावून पण तुम्हाला आधार के वाय सी करता येते. आणि तुम्ही या ठिकाणाहून एडिटचं ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्ही यस असं करून तुम्ही ही पूर्ण नऊ स्टेप फॉर्म भरून आधार के वाय सी करू शकता आणि ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून पण तुम्ही आधार के वाय सी करू शकता. असे तीन प्रकारे तुम्ही आधार ई के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, हा होता महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.